नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण IPLचे पुढील चार सामने कुठे आणि कोण कोणाविरुद्ध खेळणार याचा आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, IPL स्पर्धा आता हळूहळू अंतिम टप्प्याकडे चालली आहे. प्लेऑफचे चार संघ ठरले आहेत. गुजरात, पंजाब, बंगलोर आणि मुंबई या चार संघांनी प्लेऑफ गाठला आहे. परंतु आता या चार संघात कोणता संघ नंबर 1 आणि 2वरती येणार याची स्पर्धा सुरू झाली आहे. सामने पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आज 23 मेला बंगलोर विरुद्ध हैदराबाद यांच्यात एकाना स्टेडियम, लखनौ येथे सामना खेळला जाणार आहे. त्यानंतर 24 मेला पंजाब विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यात जयपूर येथे सामना होणार आहे. पंजाब किंग्सला प्लेऑफ आधी कमकुवत बाजू मजबूत करण्याची संधी असणार आहे. त्यानंतर 25 मेला रविवारी दोन सामने खेळवले जाणार आहे. पहिला सामना गुजरात विरुद्ध चेन्नई यांच्यात नरेंद्र मोदी स्टेडियमवर 3:30 वाजता सामना खेळला जाणार आहे. तर संध्याकाळचा सामना कोलकाता विरुद्ध हैदराबाद अरुण जेटली मैदानावर 7:30 वाजता सुरू होईल. या हंगामातील या दोनही संघांची कामगिरी निराशाजनक राहिली आहे. त्यामुळे शेवटच्या सामन्यात विजय मिळवण्याचं दोन्ही संघांचे उद्दिष्ट असणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.